धनगर समाजाचे आराध्य दैवत असलेल्या वीर हुतात्मा शिंग्रोबा मंदिराला आमदार भाई डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी भेट देत देवाचं दर्शन घेतलंय आणि बोरघाटाचं जनक म्हणून ओळखले जाणाऱ्या वीर हुतात्मा शिंग्रोबा देवाचं मंदिर बोरघाटात आहे. या मंदिराला आज सांगोला मतदारसंघाचे आमदार डॉक्टर साहेब डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी भेट देत शिंग्रोबा देवाला नतमस्तक होत दर्शन घेतलंय. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरील नव्यानं तयार करण्यात आलेल्या मिसिंग लिंकला वीर हुतात्मा शिंग्रोबा धनगर नाव द्यावं अशी मागणी आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पत्रातनं केली आहे. गेल्या दीडशे वर्षांपूर्वी इंग्रजांना ह्या घाटमाथ्यावरील बोरघाटात रस्ता दाखवणारे हे शिंग्रोबा धनगर होते. मात्र त्यांना त्या इंग्रज अधिकाऱ्यांनी गोळ्या घालून ठार मारलंय. ज्या ठिकाणी शिंग्रोबांना ठार मारलंय तिथं शिंग्रोबांचं स्मरण व्हावं ह्यासाठी तिथं मंदिर बांधलंय. त्यामुळे मुंबई पुणे एकमेकांना आज जोडल्या गेलेत. त्यामुळे सरकारनं मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरील तयार करण्यात आलेल्या मिसिंग लिंकला वीर हुतात्मा शिंग्रोबा धनगर नाव द्यावं, जेणेकरून भाविक भक्त पर्यटकांना वीर हुतात्मा शिंग्रोबाचं स्मरण होऊन इथल्या धनगर समाजाला न्याय द्यावा अशी मागणी डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी केली आहे. तर आमदार देशमुख यांनी परिसरातील धनगर बांधवांची विचारपूस करून अडीअडचणी जाणून घेतल्या आहेत. यावेळी युवा नेते दत्ताभाऊ शेडगे, सामाजिक कार्यकर्ते नितीन कराडे, विष्णू देशमुख यांच्यासह अनेक उप समाज बांधवही उपस्थित होते.
रडायला लागलं ते.